खरवड येथील झालेल्या घटनेच्या निषेधार्थ प्रकाशा कडकडीत बंद. सविस्तर वृत्त. तळोदा तालुक्यातील खरवड येथून दिनांक 10 सप्टेंबर रोजी भर दिवसा एका 13 वर्षीय अल्पवयीन मुलीला संशयित मनीष नाईक नामे व्यक्तीने फूस लावून पळवून नेले होते. या घटनेतील आरोपीला 24 तासात पोलिसांनी गजाआड केले. मोड शिवारात दिनांक 12 सप्टेंबर रोजी जळालेल्या अवस्थेत मृतदेह मिळून आल्याने तालुक्यासह नंदुरबार जिल्हा हादरला होता. ही घटना माणुसकीला काळीमा फासणारी असून याचा पडसाद नंदुरबार जिल्ह्यासह महाराष्ट्रामध्ये उमटताना दिसत आहे. यामध्ये शहादा तालुक्यातील प्रकाशा गावात देखील 19 सप्टेंबर 2024 रोजी प्रकाशा नागरिकांकडून बंदची हाक दिली. अत्यावश्यक सेवा वगळता व्यापाऱ्यांनी सकाळपासूनच आपापले आस्थापने बंद करून या निंदनीय घटनेच्या निषेधमध्ये सहभाग घेऊन घटनेच्या आरोपीला पोक्सो कायद्याअंतर्गत तातडीने फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी नागरिकांकडून करण्यात येत आहे. प्रकाशा बंद व्यापारीसह समस्त प्रकाशा नागरिकांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद पाहायला मिळाला. इयत्ता सातवी शिक्षण घेत असलेल्या मुलीला सकाळी 10:30 ते 11:30च्या सुमारास खरवड गावातील जिल्हा परिषद शाळेसमोरील रस्त्यावर मनीष नाईक व्यक्तीने तिला पळवून नेले होते. याबाबत तिचे वडील यांच्या फिर्यादीवरून तळोदा पोलीस ठाण्यात फूस लावून पळवून नेण्याबाबत भारतीय न्याय संहिता 137(2) प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आला. आरोपीला ताब्यात घेतल्यानंतर नंदुरबार जिल्ह्यातील गावखेड्यातून मुलीला व तिच्या परिवाराला न्याय मिळावा म्हणून आरोपींना पोक्सो कायद्याअंतर्गत तातडीने फाशी देण्यात यावी अशी मागणी जिल्हाभरात जोर धरू लागली आहे. LOKSHAHI HAKK NEWS चॅनलसाठी दिनेश सामुद्रे, प्रकाशा.